एस बी यू म्युच्युअल बेनिफिट फंडस् तर्फे दुसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सोलापूर, दिनांक बारा सात दोन हजार तेवीस रोजी एस बी यू म्युच्युअल बेनिफिट फंड्सची स्थापना श्री विजयकुमार वासुदेव अंकम यांच्या वतीने करण्यात आले होते. सुरक्षित गुंतवणुकीविषयी योग्य माहिती मिळण्याविषयी सोलापूर शहर व जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदारांच्या मागणी होत होते. अनेक गुंतवणूकदारांची अनेक कंपन्यांनी किंवा काही एजंट दलालांनी फसवणूक केल्याचे चित्र दररोज ऐकायला मिळाले. अशा फसव्या योजना ओळखणे व सुरक्षा योजनांविषयी जागरूकता निर्माण करणे हे मुख्य उद्देश घेऊन सोलापूर येथे एस बी यू म्युच्युअल बेनिफिट फंड्सची स्थापना करण्यात आली होती. एस बी यू म्युच्युअल बेनिफिट फंड्सतर्फे श्री विजयकुमार वासुदेव अंकम यांनी सातत्याने गुंतवणूकविषयी मार्गदर्शन शिबिर व आर्थिक साक्षरता व जागरूकता निर्माण करण्याचे प्रयत्न केले. सदरील संस्थेला एक वर्ष पूर्ण होऊन दुसऱ्या वर्षात पदार्पण केल्याचे औचित्य साधून आयोजित केलेल्या वर्धापन दिनानिमित्त अनेक गुंतवणूकदारांसोबत कार्यक्रम साजरा केले. आधार किंवा बँक खात्यांविषयी संबंधित ओ टी पी किंवा इतर गोपनीय माहिती त्रयस्थ व्यक्तींना देऊ नये व आर्थिक नियोजन करताना आपले उत्पन्न, दायित्व व इतर आर्थिक जबाबदाऱ्या अभ्यास करून गुंतवावे ही माहिती देऊन कार्यक्रम साजरा करण्यात आले.